या व्हिडिओमध्ये आपण मराठी नावांना दुसरी वेलांटी लावताना काय करायचं असतं हे पाहणार आहोत. दीर्घ वेलांटीसाठी इंग्रजीमध्ये डबल ई ही दोन अक्षरं वापरली जातात. आपल्याला स्पेलिंग तयार करायची आहेत. के डबल ई की, के एच डबल ई खी, जी डबल ई गी, जी एच डबल ई घी. आता च त्याला दुसरी वेलांटी सी एच डबल ई ची, C double H double E छी, J double E ji, J H double E Zee, T R double E three, T double E T, T H double E T. पुढे पहा D double E D, D H double E D, N double E नी, T double E T, T H double E थी. आता पुढची काही अक्षरं पाहूयात. दी, दीला डी डबल ई, धीसाठी डी एच डबल ई, नीसाठी एन डबल ई, पीसाठी पी डबल ई, फीसाठी एफ डबल ई किंवा पी एच डबल ई, बीसाठी बी डबल ई, व्हीसाठी पी एच डबल ई, मीसाठी एम डबल ई, ईसाठी वाय डबल ई, रीसाठी आर डबल ई. त्याचबरोबर लीसाठी एल डबल ई, व्हीसाठी व्ही डबल ई, शीसाठी एस एच डबल ई, दुसऱ्या शीसाठी पण एस एच डबल ई, सीसाठी एस डबल ई, हीसाठी एच डबल ई आणि ळीसाठी एल डबल ई. आता अजून काही अशी अक्षरं आहेत. क्षसाठी के एस एच वापरलं जातं आणि दुसऱ्या वेलांटीसाठी double E, K S H double E क्षी, D N Y double E ज्ञी, ज्ञसाठी D N Y A असतं, ए काढून त्या ठिकाणी डबल ई वापरलेला आहे. के आर डबल ई क्री, S H R double E Shri, P R double E pre. या ठिकाणी काही नावं दिलेली आहेत, आपल्याला त्याचं आता स्पेलिंग तयार करायचं आहे. स साठी काय वापरतो आपण? यस, आणि त्याला दुसरी वेलांटी द्यायची आहे म्हणजे एस डबल ई, म्हणजे इथं होईल एस डबल ई आणि त साठी टी, त्याला काना आहे म्हणून A, S double E T A Sita. वीरूसाठी काय होईल? V double E R U Veeru. मी साठी काय होईल? एम डबल ई मी. श्रीरामचं काय स्पेलिंग काढाल बरं तुम्ही आता? बघा वरती आपण श्रीसाठी काय घेतलेलं आहे या ठिकाणी S H R double E Shri, आणि पुढे राम लावायचे, त्यासाठी R A M, S H R double E R A M Shriram. Meena M double E N A Meena. Deepa D double E P A Deepa. Bee B double E bee म्हणजे मधमाशी. इंग्लिशचं स्पेलिंग पण आपण याच्याद्वारे तयार करू शकतो. तर या ठिकाणी काय आपल्याला मराठी नावं पाहिजे आहेत, त्यांची स्पेलिंग बनवायची आहेत. बघा Seema, S double E M A, S double E M A काय झालं? Seema. G double E T A Geeta, S double E T A Sita, L double E L A Leela, G H double E ghee, ghee म्हणजे काय बरं? तूप. C H double E N chin.
T R double E tree, tree म्हणजे झाड. ड deer, D double E R deer. बघा, डीचं ड, दुसऱ्या वेलांटीसाठी डबल ई आणि आरचं अर, deer. W double E K week, week म्हणजे आठवडा. S double E N seen, seen म्हणजे पाहिले. असेच काही आपण अजून जास्तीची इंग्रजी स्पेलिंग पण पाहूयात. आता नीड म्हणजे गरज असणे, पण गरज असण्याचं स्पेलिंग काय असेल बरं? N double E D need. K double E P keep, keep म्हणजे ठेवणे. S double E N seen, seen म्हणजे पाहिलेले. H double E L heel, heel म्हणजे टाच. F double E fee, fee म्हणजे वर्गणी जी आपण शाळेला देतो ती fee. Feel, F double E L feel म्हणजे वाटणे. K double E N keen, keen म्हणजे उत्सुक. जीवा, G double E V A जीवा. S H double E P sheep. आता बघा, श साठी एस एच, दुसऱ्या वेलांटीसाठी डबल ई आणि प साठी P. S H double E P sheep म्हणजे मेंढी. T double E N tin, tin म्हणजे कुमारवयीन मुलगा. कृपया हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन अभ्यासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.